नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला lalita panchami साजरी केली जाते. या पंचमीला lalita panchami vrat देखील म्हणतात. शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पूजन केले जाते. यावेळी lalita panchami vrat हे सात ऑक्टोबर रोजी आलेले आहे. या दिवशी माता ललिता देवीचे पूजन करणे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य, प्रतिष्ठा हे वृद्धिगत होण्यास मदत होते. या व्रताचे पूजा महत्त्व तसेच थोडे उपाय याविषयी आज आपण माहितीही जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर मैत्रिणींनो, पौराणिक कथेनुसार एकदा देवी सतीला तिच्या वडिलांचा अपमान सहन करावा लागला होता. त्यामुळे देवी सतीने दुःखी होऊन यज्ञात प्राणत्याग केला. त्यामुळे दुःखी झालेले भगवान शिव माता सतीचा देह घेऊन इकडे तिकडे फिरत राहिले. त्यामुळे संपूर्ण सृष्टीचा समतोल हा बिघडू लागला. त्यामुळे भगवान विष्णूंनी आपल्या चक्राने मातेचे दोन भाग केले. त्यानंतर भगवान शंकरांनी तिला आपल्या हृदयामध्ये धारण केलं. म्हणून माता ललिता हे सतीचं रूप मानलं जातं. जेव्हा सृष्टी संपुष्टात येऊ लागते तेव्हा ही देवी प्रकट होऊन नवीन सृष्टी निर्माण करते, म्हणून तिला ललिता असं देखील म्हटलं जातं. कामदेव जेव्हा भस्म झाले, त्यांच्या भस्मातून एक राक्षस निर्माण झाला. त्याचा वध करण्यासाठी देवी ललिताने भगवान शिवशंकरांच्या हृदयातून ललिता हा अवतार घेतला. त्यामुळे या दिवशी भगवान शिव व माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनात समृद्धी, यश, प्रतिष्ठा प्राप्त होते अशी मान्यता आहे. तर या दिवशी पूजन कसे करावे? तर ललिता देवीचे पूजन केल्याने आरोग्याच्या सर्व प्रकारच्या समस्या या दूर होतात. या दिवशी सकाळी लवकर उठून ललिता देवीची तसेच भगवान शिव व माता स्कंद मातेची मूर्ती स्थापन करावी. या पूजेच्या साहित्यामध्ये तुम्ही अक्षदा, फुलं, फळं, दूध, दीपधूप, हळदी कुंकू, चंदन, पाणी इत्यादी वस्तूंचा समावेश हा करावा. देवीची आरती करावी, त्याचप्रमाणे नैवेद्यही अर्पण करावा. या दिवशी ललिता सहस्रनामाचं पठण करणं अत्यंत प्रभावी तसंच शुभ मानलं जातं. त्यामुळे देवीची कृपा आपल्यावर राहते. घरात सुख, शांती, वैभव, समृद्धी ही अखंड नांदते. नवरात्रीत पाचव्या दिवसाला lalita panchami, आठव्या दिवसाला किंवा महाअष्टमी आणि नवमीला महानवमी असं म्हणतात आणि या दिवसांना नवरात्रीत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अश्विन शुद्ध पंचमीला हे व्रत केले जाते. हे व्रत स्त्री पुरुष दोघंही करू शकता. ललिता देवी या व्रताची देवता आहेत. आपल्या घरात कुंकवाचा करंडा असतो, त्याचे झाकण आपण घ्यावे आणि त्यावर कुंकुमार्चन देखील केलं जातं. या दिवशी आघाड्याच्या काडीने ग्रंथ धावन करावे व केळीचे खांब, पुष्पमाला यांनी देवीसाठी मखर तयार केले जाते. या पूजा विधानाला पुष्पांजली अर्पण झाल्यावर अक्षदा घेऊन अठ्ठेचाळीस दुर्वाही वाहिल्या जातात. ही अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते. ललिता देवीला दुर्वांचा हार अर्पण करावा. नैवेद्यामध्ये तुम्ही खीर, मिठाई, पुरी तसेच वडे यांचा नैवेद्य आवर्जून ठेवावा. रात्री जागरण करावं आणि दुसऱ्या दिवशी देवीचं विसर्जन हे केलं जातं. या देवीचा ध्यान मंत्र देखील आहे. तसेच ललिता देवीचे सहस्रनामावलीही आपण या दिवशी आवर्जून पठण करावी. यामध्ये देवीच्या अर्थपूर्ण हजार नावांचा समावेश आहे. जसं की आपल्या मनात चंदन सुगंधाची आठवण होते, त्याचप्रमाणे ललिता देवीच्या सहस्रनामावलीच्या प्रत्येक नावाला आगळावेगळा गुणधर्म आहे. त्याचं पठण करणं हा एक विधी आहे. त्यामुळे आपले मन शुद्ध होते व चेतना प्रगत होते. आपले भटकणारे मन स्थिर राहते. या सहस्रनामात मन आत्मकेंद्रित व सात्विक होते. बऱ्याच ठिकाणी पवित्र नदीची वाळू आणून ललिता देवीचं रूप म्हणून ती स्थापली जाते व त्याची पूजा मनोभावे केली जाते. या दिवशी उपवास करावा. देवी ललिता सहस्रनामासोबतच तुम्ही कुंकुमार्चन पण करावे. सकाळ संध्याकाळ देवीची आरती पूजा करावी. नवरात्रीतील नऊ रूपांपैकी एक हे रूप आहे. ही देवी दशविद्यांची जननी आहे. अनेक भक्त या दिवशी उपवास करतात. ललिता देवी ही विद्येची देवी माता सरस्वतीचे देखील रूप मानलं जातं. या दिवशी सरस्वती पूजनालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी विशेष करून गरजू विद्यार्थ्यांना अभ्यासाचे साहित्य आपण वाटप करावे. तसेच अन्नदान, फुलदान या गोष्टींनाही महत्त्व आहे. ललिता पंचमीला तुम्ही गरजूंना वह्या, पुस्तकं, गणवेश किंवा आश्रमातील मुलांना शैक्षणिक साहित्याची मदतही करू शकतात. अन्नदान करू शकता. अन्नदानासारखी दुसरी सेवा नाही. त्याचा आशीर्वाद आपल्या मुलाबाळांपर्यंत नक्कीच पोचतो. तर या दिवशी महत्त्वाचा आणि प्रभावी असा उपाय कोणता करावा, तर सोमवारी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी lalita panchami आलेली आहे. नवरात्रीतील ही पंचमी तिथी खूपच महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक आईने किंवा घरातील वडिलांनी किंवा घरातील कोणीही मोठे व्यक्ती असतील त्यांनी हा उपाय आपल्या घरातील मुलांसाठी आवर्जून करावा. तर सरस्वती मातेचा बीज मंत्र एम हा आपल्या घरातील मुलांच्या जिभेवर मधामध्ये एकतर तुम्ही बोट बुडवून लिहा किंवा दर्भाची काडी घेऊन किंवा सोन्याच्या किंवा चांदीच्या काडीने मुलांच्या जिभेवर एम हा माता सरस्वतीचा बीज मंत्र लिहायचा आहे. हा उपाय केल्याने, ही सेवा नवरात्रीच्या पंचमीला केल्याने माता सरस्वतीचा भरभरून आशीर्वाद आपल्या मुलाबाळांना लाभतो आणि त्यांच्या अभ्यासात तसंच त्यांच्या येणाऱ्या शैक्षणिक वर्षांमध्ये आणि त्यांच्या उत्तम भविष्यासाठी माता सरस्वतीचा आशीर्वाद त्यांना भरभरून मिळतो आणि माता सरस्वती त्यांच्यावर प्रसन्न होते. आणि जिथं सरस्वती माता प्रसन्न होते तिथे आपोआपच माता लक्ष्मी ही प्रसन्न होतेच होते. त्यामुळे न विसरता हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी करायचा आहे. मधाने आपण आपल्या मुलांच्या जिभेवर एम हा सरस्वती मातेचा बीज मंत्र लिहायचा आहे. हा अत्यंत प्रभावी असा उपाय या दिवशीचा मानला जातो. हा आपण आपल्या मुलांसाठी आवर्जून करावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.